देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश सन्माननीय भूषण गवई यांच्यावर 6 ऑक्टोबर रोजी सर्वोच्च न्यायालयाच्या परिसरात झालेल्या भ्याड हल्ल्याच्या प्रयत्नाचा तिवसा येथे तीव्र निषेध करण्यात आला. या घटनेचा निषेध नोंदवत दोषी वकील राकेश किशोर तिवारी याच्यावर कठोर कारवाई करून त्याची वकिली सनद रद्द करण्याची मागणी करणारे निवेदन तहसीलदार डॉक्टर मयूर कडसे यांना दिनांक 10 ऑक्टोबर रोजी देण्यात आले. देशाचे संविधान हे स्वातंत्र्य, समता आणि बंधुतेच्या तत्वावर आधारित असून त्यावर विश्वास ठेवणाऱ्या प्रत्येक नागरिकांच्या भावनांना या घटनेने धक्का पोहोचला आहे. सामाजिक न्याय, सन्मान आणि संधी समानतेचे तत्व जपणाऱ्या न्यायसंस्थेवर हल्ला करण्याचा हा प्रयत्न म्हणजे लोकशाही मूल्यांवर झालेला आघात असल्याचे या निवेदनात नमूद करण्यात आले. न्यायव्यवस्थेचा गौरवशाली इतिहास आणि संविधानाचे मूल्य अबाधित राहावे यासाठी अशा कृत्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे, अशी मागणी यावेळी करण्यात आली. जनसमर्थन न्यूज, तिवसा, जिल्हा अमरावती.
सर्वप्रथम मी या जो आहे मनुवादी प्रवृत्तीचा निषेध करतो, कारण आपल्या देशात जे सरन्यायाधीश आहे, हा जो हल्ला झाला आहे, भ्याड हल्ला, याचा तर निषेध आहेच, पण आपल्या देशामध्ये जे आता सध्या जे चालू होणार आहे मनुवादी प्रवृत्ती, याचा पण निषेध करणं आवश्यक आहे. कारण कसं आहे का, आजपर्यंत अशा प्रकारचे कृत्य जे झालं आहे हे केव्हाही घडलेलं नाही आहे. हे फक्त आज एका वर्गाचा, विशेष म्हणजे जो दलित आहे, जो जसं आपल्या देशाचा सरन्यायाधीश आहे, त्याच्यावर हा सगळा हल्ला केला आहे. त्यामुळे आम्ही सर्व सर्वधर्मीय लोक तिवसा शहरातील या गोष्टीचा आम्ही सर्व निषेध करत आहे. तहसीलदार आणि आपले जे तिवसा पोलीस स्टेशन आहे तिथे पण आम्ही जाणार आहे हे निवेदन देण्यासाठी.
आज या ठिकाणी आम्ही आपल्या देशाच्या सर्वोच्च पदावर बसलेले सरन्यायाधीश भूषण गवई साहेब यांचा जो अपमानजनक या वकील पेशावर असणाऱ्या माणसानं त्या ठिकाणी अपमानजनक आपलं कृत्य करून आपल्या संविधानावर हा गदा आणण्याचा प्रयत्न केलेला आहे, हा लोकशाहीवर गदा आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. उच्च पदावर बसलेल्या माणसाला जर असा अपमानजनक वागणूक एखादा माणूस देत असेल तर सर्वसामान्य माणसाचं काय? या ठिकाणी अशा प्रकारचा प्रश्न प्रत्येक माणसाला पडलेला आहे. त्यामुळं भूषण गवई साहेब यांच्यावर झालेला जो काही अपमानजनक कृत्याचा प्रकार आहे हा निंदनीय आहे. त्याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो आहे. आणि अशा प्रकारचं कृत्य करणाऱ्या माणसावर जर कोणी अशा प्रकारचं काम करत असेल तर त्याच्यावर दंडात्मक कारवाई झाली पाहिजे, त्याला कठोर शिक्षा झाली पाहिजे. अशा प्रकारचा आवाज या ठिकाणी तिवसा तालुक्याच्या माध्यमातून आम्ही सर्व धर्माचे लोक एकत्रित येऊन त्याचा निषेध करतो आहे. अशा प्रकारचं कृत्य करणाऱ्यावर कठोर कारवाई शासनाने करावी. माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशाची जर अशा प्रकारची अपमानजनक वागणूक जर कोणी देत असेल तर ही निंदनीय आहे. आणि अशा प्रकारची निंदा या ठिकाणी सर्वसामान्यांमध्ये जो काही त्यांच्याविषयीचा जो काही मान सन्मान आहे, हा मान सन्मान घालवण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. याच्यावर कठोर कारवाई व्हावी, या विषयाचा आम्ही निषेध करतो. या ठिकाणी आम्ही निवेदन देऊन, तहसीलदार साहेबांकडे निवेदन देऊन या विषयावर अशा प्रकारची अपमानजनक कृत्य करणाऱ्या माणसांवर अशा प्रकारे त्यांनी कोणत्याही प्रकारची अशा पुढील काळामध्ये कोण्यातरी अशा उच्च पदावर बसणाऱ्या व्यक्तीचा अपमान करू नये, हाच संदेश आम्हाला शासनापर्यंत द्यायचा आहे. आणि ह्याच विषयानं आम्ही या ठिकाणी निषेध म्हणून या विषयाचा निषेध करतो.